हो चला लवकर, जायचंय ना आपल्या नातेवाईकांकडे.
बॉडी स्प्रे शोधतोय, कुठे भेटत नाही माझा.
हो, कोण तुम्हाला तो वास घेणार तुमच्या बॉडी स्प्रेचा? चला लवकर.
तू सगळं घेतलेस ना?
काय नाही, चला. काय घ्यायला पाहिजे?
मी आलो, चावी घेऊन आलो, गाडीची चावी घेऊन आलो. पुढं
हो चला.
चल चल. कालच तुला सर्व्हिसिंग करून आलोय, धोका देऊ नकोस.
अरे देवा, पिशवीच घ्यायची राहिली. चला बाबा, सामान ठेवायला पिशवी झाली. हो मी वरती जाऊन वाट बघते तुमची, तुम्ही तिकडे या.
हा हा हो, पुढे आलो गाडी घेऊन. हा आम्हाला संगमेश्वर आहे, संगमेश्वरला. एकच बस.
वाव, खूप दिवसांनी आज मी फिरायला चालले, ते पण गणपती बघायला. किती वेळ झाला, अजून हे आले कसे नाहीत? ओ कुठे आला तुम्ही?
हा आलो, थांब.
किती वेळ लागणार आहे अजून?
आलो आलो, खेकटू नकोस.
या लवकर.
हा
आज खूप दिवसांनी चाललीये.
अरे आलो, थांब. माझ्या बॉम्बाटते जीव घालवते.
शी बाबा, किती वेळ झाला, ह्यो माणूस का अजून येत नाही? ओ तुम्ही,
ए थांब, अरे आलो थांब. हो चालू हो. ते गाडी पण आहे ना.
ओ काय चाललंय हा तुमचा? चला लवकर, किती उशीर होत आहे? किती वेळ वाट बघितली मी.
अगं थांब थांब थांब, ती गाडी स्टार्ट होत नाही आहे.
थांब थांब, गाडी स्टार्ट होत नाही. ह्याचं नेहमीच नाटक आहे ती.
अरे कालच तिला सर्व्हिसिंग करून आणली, ढकलत नेऊया काय, नंतर होईल चालू.
चला एक काम करूया, रस्त्यावर घेऊन जाऊया ती का.
हा चल चल, अशीच पाठी घेतो, चल चल
माणूस पण आणि गाडी पण.
चल चल बाय.
चला. हो संगमेश्वरला जायचं आहे. ही गाडी किती ढकलत नेणार आपण? जरा बघा चालू होता काय.
तू बोलतेस म्हणून बघूया, थांब. झाली वाटता.
झाली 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 झाली.
हा पेट्रोल बघ,
थांबा थांबा, मी बघतोय. हा चला चला.
जाऊया. अरे तू बोललीस हा, तू बोललीस म्हणून हा.
हा मग चला.
वा वा वा, झाली झाली झाली.
वा मस्त आहे ना नजारा.
खूपच मस्त आहे.
अरे बापरे,
अरे देवा, आता काय झाला?
काय तुझी गाडी पण आहे ना बेकार आहे. काय पडलं की काय का चालत का नाही मग?
काय नाही, काय माहित. तुम्ही नेमकी दाखवून आणला होता नाही?
अरे आणली होती सर्व्हिस सेंटर वरून.
शी बाबा, आता किती वेळ लागणार आहे? हा काय करता बाय, तोडशाल?
थांब, तूच नाही समजणार आहे. काय झाला का नेमका?
पाहुणे येणार होते, अजून आले नाही कसे? कमाल आहे. येतो बोलले होते.
हो माझं मंगळसूत्र,
अरे मंगळसूत्र तुझ्या चार तोळाचा गेलाय. अरे फिर नटून फिर, लोकांनी दाखव.
हो माझं मंगळसूत्र खय आहे?
खय म्हणजे गाल्या तुझ्या.
हो नाही आहे. हा काय?
अगं मेमलेट बाई, चार तोळ्याचा मंगळसूत्र काय केलंस तू?
हो माझ काय माहित, मी घातलंय तो होतोय. खय पडला बिडला की काय?
आठव आठव आठव.
हो काय करू?
अरे गाडी एक तशी आणि तू एक.
घराशी फोन करून दिला कपाटात राहिलाय काय?
तुझं आठवत आहे काय?
मला आठवतं मी घातलं होतं, पण बघा ना कपाटात आहे काय.
थांब थांब, गाडी तरी चालू होते. हा झाली झाली झाली.
झाली. हो तुम्ही कपाटात आहे काय पहिला बघा.
हा तू इथंच थांब, तू येऊ नको माझ्या बरोबर.
मी एकटा काय करू इकडे?
तू तू काय कर तिकडे? मंगळसूत्र हरवून आली आहे.
अरे देवा, माझं मंगळसूत्र. शी बाबा, आता खय शोधू? शी बाबा, किती वेळ झालो, हे अजून आले कसे नाही? भेटला की नाही मंगळसूत्र माझा? आले वाटता.
मंगळसूत्र आणलं,
भेटला? भेटला काय?
भेटला भेटला भेटला. हे बघ,
अहो ह्या काय आणला या खोटा?
खोटा म्हणजे तू हरवशील म्हणजे या खोटा घेऊन आला चांगल्यातला.
हो माझं मंगळसूत्र
अरे घराशी हाय. अरे सोना किती महाग झाला माहितीये काय? बस ह्याच घालायचं तू.
मी एवढासा घालून येणार नाही बाबा, माझ पाहिजे मंगळसूत्र. मी नाही घालणार एवढासा.
बाई बस बस, संगमेश्वरला झाला अर्धा तास, एक तास इथंच गेलाय.
हो मी नाही घालणार, मी हा एवढासा घालून येणार नाही, माझा एवढासा नको आहे.
तू तू ओढणीन झाक, तू ओढणीन झाक.
आणि मग लोक विचारतात तुझं मंगळसूत्र काय घाण ठेवलंस काय?
आता आपण लपो लपो लपो, ओढणी घेऊ, छातीवर ओढणी घेऊ.
मी नाही, मान नको आहे ह्या.
डोका नको खाऊ, चल चल बस बस याच्यावर.
मी सांगेन घाण ठेवल्यानी म्हणून.
मारी ना आता बोलू पण शकत नाही तुला. बस बस.
मी नाही मी नाही मी नाही मग मोठा मंगळसूत्र पाहिजे, मग आणून ठेवा.
अगं माझ्या आईची बस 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 बस. अगं संगमेश्वरला जायचं आहे. ही दीड तास इथंच काढला वाय, जीव घालवता वाय.
थांबा जरा, मी हा घालतोय. माझ कोणी विचारणार तर सांगेन, सासवेन काय मात दिल्या नाही म्हणून सांगणार आहे.
अगं माझ्या आईशी गप गप फोन बंद कर तुझा.
मी सांगणार माझ्या सासवेन दिल्या नाही मंगळसूत्र. होतं ना की मोठा मंगळसूत्र बघा म्हणून गीता भेटला होता ना तर घेऊन यायचा ना.
अरे तू हरवशील तर आपण परवा घाल रत्नाला जाऊ ना तेव्हा घालू
ह्या एवढ्यासा कशा आणायचा? मास कोण हसला तर मी सांगणार आहे माझ्या सासवेन दिल्या नाही.
नाही सासवे ना आपण तू हे कर फोडणी टाक त्याच्यावर.
चला.
चल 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 इकडेच बांधले ते बघ घर आलं.
हो चला बाबा, आला एकदा वैताग आलो गाडीवर.
चल हाय हाय दमला. वाव आज लय सुंदर दिसते.
Thank you.
टिकली काय I?
Okay bye, टिकली काय गेली?
इथेच पडली असणार. हरवलं आल्या आल्या हरवलं.
ता जाऊ दे मोबाईलला जरा.
धर धर कुठे गेली? काय बाई आहे. अरे टिकली खय पडली काय तुझी? इथेच कुठे असणार. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अरे टिकली शोध. काय चल चल.
गपराव सेल्फी काढते आहे
अरे टिकली कुठे आहे तुझी?
असाच काहीतरी. इकडे बघा,
काय खय आहे?
काय बघा, मला माहित होता पडता म्हणून तुमच्या हातात लावलं होतं.
अरे काय बाई असेल, कधी लावली ती टिकली?
चला आता चला, लय झाला, लय बोलला.
खतरनाक. अरे घर कुठे आहे ते लक्षातच नाही माझ्या.
काय माय
ए इकडे ते दिलीप मयेकरांचं घर कुठे आहे रे?
इथे आहे.
तिथं आहे. जर चल दाखवतो जरा. हे तिकडे काय खाया बिया घेतलास की नाही?
खाया नाही, तुमका सांगून ठेवतोय आहे. तिकडे गेल्यावर मोठीगिरी करशाल, ह्या कर ता कर ता कर, मा जमणार नाही. तुमची नातेवाईक आहेत म्हणून मी काही तिकडे काम बिम करणार नाही. हा इकडे वाग तिकडे वाग सांगशाल.
तू खरं तू ना खरं न्यायची लायकीच नाही तुझी.
गप रावा, आधीच सांगते यार.
समजला काय तू?
चला लवकर.
लवकर म्हणजे थांबायचं आपल्याला तिथे. आता आता आल्यासारखं किती लांब ना आला वाय.
होय माहिती आहे, घ्या तुमची नातेवाईक आहेत ती.
ते दिलीप काकांचं हेच ना घर साई? होय काय?
काय करताव काय हे पण ना खरं धोंडाली आहेत बाबा.
गावात
चला.
गणपतीच्या पाय पडत होतो.
ही बघ. अरे एवढा वेळ कसा काय रे?
काय सांगू तुम्हाला हो?
हा? काय झालं? चला या
हो नाही विचारलं तरी चालेल, नाही विचारलं तरी चाला चाला.
वाव किती मस्त आहे ना.
हो मस्त आहे ना?
मस्त आहे हो, खूपच छान आहे.
पाया पाया पड पाया.
माझी कंबर दुखत आहे, तुम्ही पडा.
ए ही हा, काका काय होता?
मी
काय रे, तुझी बायको माझ्या पाया नाही पडली, काय शिकवलंस की नाही तिला? लहान मोठं काय कळतं की नाही?
काका जाऊ द्या हो, ती बायको भेटली ना लागणार ना, ती आधी महत्वाची आहे.
नाही.
शिस्तात घरी जाऊन बघता की काय सांगू तुम्हाला.
चालेल चालेल, ठीक आहे
चल चल बसायला आलीस तिथे.
ठीक आहे ठीक आहे, चल.
चला चला
हो या या
हो चला हो, येता, काळजी घ्या हो.
या या या. काय बायको केलं नाही हा?
चला हो काका.
काय शिस्त नाही, मर्यादा नाही, पाया पण नाही माझ्या पडली. आजकालची पोरं नाही, काय खरं नाही दिसत.
तुला सांगितले तिथं पाया पडतात, कमरेचं कारण सांगितलं.
कमरेचा कारण त्यांनी चाय तरी विचारला नाही काय? काय विचारलं नाही काय? एवढ्या वर्षांनी गेला कधी एकदाच गे, पहिल्यांदाच गेला ना, सारखी सारखी जात होता. काय दिल्या नाही काय नाही.
तिकडे काय आपण काय चाया खाय गेला होता? जाऊया आहे तिकडनं.
त्याच्या पुढे सांगते ना नातेवाईकांकडे चला म्हणून, मी काय येणार नाही आहे तुमच्या.
हा आज चल.
आज ही तुमची गाडी एकदम खटारा झाली आहे. मी पुन्हा गाडी पुन्हा घेऊन आणू नका इकडे.
अरे जाव,
काय जाव आता, जायचं कसं रत्नागिरीत आहे?
अरे जाऊया जाऊया रत्नागिरीला कडं कडं चल.
अशी गाडी काय सायकल सारखी घेऊन जायची काय? पाऊस पण आलो, एवढा धुकधुक झालाय.
तुझा तोंड बंद कर आधी,
तोंड बंद कर. कसा जायचा आता आपण?
जाऊया.